नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण अपूर्णांकातील लहान मोठेपणा ओळखणे शिकणार आहोत. त्याचं नाव टाका मित्रांनो पटकन, अपूर्णांकातील लहान मोठेपणा. अपूर्णांकातील लहान मोठेपणा. अपूर्णांकातील लहान मोठेपणा नाव टाकलं मित्रांनो. त्यानंतर अगोदरच्या लेक्चरला आपण काय शिकलोय, जेव्हा अंश सारखा असेल तेव्हा कोणता अंक मोठा आणि कोणता अंक लहान, कोणती संख्या मोठी कोणती संख्या लहान हे शिकलोय. आता नियम क्रमांक दोन टाका मित्रांनो, पुन्हा एकदा काय नाव टाकायचंय, नियम क्रमांक दोन. नियम क्रमांक दोन टाकलं, त्याच्यानंतर त्याची व्याख्या लिहा. काय व्याख्या लिहिली मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लिहिलंय. काय लिहिलंय, अपूर्णांकातील लहान मोठेपणा ओळखताना. काय लिहिलंय, अपूर्णांकातील लहान मोठेपणा ओळखताना जेव्हा अंश सारखा असेल, अंश कशाला म्हणतात तुम्हाला माहिती आहे, सर्व काही शिकवलंय. जेव्हा अंश सारखा असेल आणि छेद भिन्न असतील म्हणजे वेगवेगळे असतील, तेव्हा ज्यांचा छेद मोठा तो लहान अपूर्णांक आणि ज्यांचा छेद लहान तो मोठा अपूर्णांक. तुम्हाला कळालं नसेल तर टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सर्व काही शिकवणार येते, पण व्याख्या नीट समजून घ्या. ज्यांचा अंश मोठा, सॉरी अंश समान असताना ज्यांचा छेद मोठा तो लहान अपूर्णांक आणि ज्यांचा छेद लहान तो मोठा अपूर्णांक. उदाहरण देतोय, ज्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटकन योग्य उत्तर द्या आणि ज्यांना समजत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सोडून दाखवतो. एक उदाहरण घ्या. उदाहरण काय दिलंय तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावलंय मित्रांनो, ओळखा पटकन. उदाहरण आहे एक छेद तीन, एक छेद पाच, एक छेद सात आणि एक छेद नऊ यांच्यातील लहान मोठेपणा ओळख ओळखायचा मित्रांनो. आणि लक्षात घ्या, अंश कशाला म्हणतात, छेद कशाला म्हणतात समजून घ्या. हे बघा, याला म्हणतात, बघा जेव्हा उदाहरण घेतलं बारा छेद पंधरा, तर लक्षात घ्या याला म्हणतात अंश आणि याला म्हणतात छेद. जेव्हा छेद समान असेल, काय म्हणतोय, जेव्हा छेद समान असेल, सॉरी छेद समान असेल तेव्हा ज्यांचा अंश मोठा तो मोठा अपूर्णांक सांगितला होता आणि ज्याचा अंश लहान तो लहान अपूर्णांक सांगितला होता, बरोबर आहे ना. पण आता उलट झालेलं आहे. आता काय झालं, आता अंश समान आलेले आहे. काय झालं, आता अंश समान झालेले आहे, म्हणून ज्यांचा अंश लहान तो मोठा पूर्णांक ठरणार आणि ज्यांचा अपूर्णांक ज्यांचा अंश मोठा तो लहान अपूर्णांक ठरणार. म्हणजेच या उदाहरणामध्ये काय होईल मित्रांनो, मोठं काय येईल, याच्यामध्ये मोठा अपूर्णांक असणार एक छेद तीन आणि लहान अपूर्णांक असणार मित्रांनो एक छेद नऊ. कळालं ना तुम्हाला? जेव्हा अंश सारखा असेल तेव्हा ज्याचा छेद लहान तो मोठा पूर्णांक आणि ज्यांचा छेद मोठा तो लहान अपूर्णांक. तुम्हाला जर उदाहरण समजून घ्यायचं असेल तर बघा, जसं की पाच छेद पंचवीस आणि पाच छेद दहा. अंश लहान आहे, मोठा आहे, बरोबर? इथं पंचवीस आहे, इथं दहा आहे. आता लहान झालं ना हा, याचं उत्तर काय येणार? याचं उत्तर येणार मित्रांनो शून्य पॉईंट पाच, बरोबर? शून्य पॉईंट पाच याचं उत्तर येणार. आणि याचं उत्तर काय येणार मित्रांनो? याचं उत्तर येणार शून्य पॉईंट दोन. कसं येणार तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सर्व काही शिकवलंय, भागाकार कसा करायचा आणि गुणाकार कसा करायचा. म्हणजेच काय सांगा पटकन, शून्य पॉईंट पाच मोठा आहे का शून्य पॉईंट दोन मोठा आहे? तर लक्षात घ्यायचं काय उदाहरण आहे, ज्यांचा अंश लहान, आता हा लहान झाला ना, हा मोठा पूर्णांक येणार, आणि ज्यांचा अंश मोठा तो लहान, म्हणजे शून्य पॉईंट दोन म्हणजे तुमच्याकडे वीस पैसे आहे आणि पन्नास पैसे आहे, तर पन्नास पैसे मोठे असतात का वीस पैसे मोठे असतात? समजलं ना? पन्नास पैसे जास्त असतात, म्हणजेच मोठा अपूर्णांक कोणता येणार? पन्नास पैसे, म्हणजेच झिरो पॉईंट पाच. आणि लहान अपूर्णांक कोणता येणार? झिरो पॉईंट दोन. म्हणजेच काय, ज्याचा अंश मोठा तो लहान अपूर्णांक आणि ज्यांचा अंश लहान तो मोठा अपूर्णांक. पण केव्हा? जेव्हा अंश सारखा असेल. कळालं? या टॉपिकवर थोडासा कन्फ्युजनचा प्रश्न भरपूरसे असतात, पण आता तुमचा टॉपिक क्लिअर झालाय, तुमचं बेसिक पूर्ण क्लिअर झालेलं आहे, म्हणून तुम्ही किती पटापट याचे उदाहरणांचे उत्तर देणार आहात ते पहा. खूप जबरदस्त उत्तर देणार आहात तुम्ही सर्वजण, जबरदस्त. बघूयात या टॉपिकवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहे, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. काय प्रश्न दिलेला आहे बघा, काय प्रश्न विचारलाय? लहान अपूर्णांक ओळखायचा आहे. लहान अपूर्णांक, लहान अपूर्णांक कोणता आहे सांगा पटकन. याच्यातील लहान अपूर्णांक. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड मित्रांनो. बघा प्रश्न आला का नाही आला, या विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर येऊन जातं लगेच. तुमचं इंटरनेट कनेक्शन फास्ट असेल लगेच क्लिक होणार की विद्यार्थी विद्यार्थी कीपॅडमध्ये बोटं ठेवून असतात, एबीसीडी एबीसीडी, लगेच क्लिक, लगेच क्लिक. व्हेरी गुड मित्रांनो. हे विद्यार्थी उत्तर का देतात? कारण यांच्याकडे स्मार्ट स्मार्ट नोट्स आपल्याला नोट्स मधून अभ्यास करतात. हे सर्व उदाहरण तुम्हाला नोट्समध्ये पाहायला मिळतील. बेसिक पासून ऍडव्हान्स मध्ये सर्व काही असतं त्याच्यामध्ये. जबरदस्त. याच प्रकारातील वेगळे उदाहरण असतात, म्हणजे तुम्हाला इथं सुद्धा प्रॅक्टिस होईल आणि त्याच्यामध्ये सुद्धा प्रॅक्टिस होईल नोट्समध्ये. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही. सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. व्हेरी गुड मित्रांनो सर्वांसाठी.
याचं योग्य उत्तर काय असणार बघा. काय विचारलंय? लहान अपूर्णांक. लहान अपूर्णांक काय असणार मित्रांनो? याचं ऑप्शन क्रमांक सी काय? तेहतीस छेद बारा. तेहतीस छेद बारा. ज्यांचा अपूर्णांक ज्यांचा छेद मोठा तो लहान अपूर्णांक आणि ज्यांचा छेद लहान तो मोठा अपूर्णांक असतो. कळाला मित्रांनो? खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न विचारलाय लहान मोठेपणा ओळखांपैकी कोणता विचारलाय? लहान विचारलाय का मोठा विचारलाय? बघा, प्रश्न नीट चेक करा, प्रश्न नीट समजून घ्या, प्रश्न नीट बघा. लहान विचारलाय का मोठा विचारलाय? अंश चेक करा, छेद चेक करा, भिन्न कोणती संख्या आहे, लहान कोणती संख्या दिसते, लहान असणारी मोठी आहे का, मोठी असणारी लहान आहे का, सूत्रामध्ये काय शिकवलं, बेसिक मध्ये काय शिकवलं आणि ह्याच्यामध्ये जे शिकवलंय तेच कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात तुम्ही सर्वजण. व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर येत आहेत, सर्वांचे, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड आतापर्यंत तरी व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले, खूप छान प्रकारे उत्तर, व्हेरी गुड मित्रांनो. याचं योग्य उत्तर काय असणार बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे, विचारला होता लहान अपूर्णांक. लहान अपूर्णांक म्हणजे ज्याचा छेद मोठा तो लहान अपूर्णांक. चेक करायचा कोणता छेद मोठा दिलेला आहे. याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक बी आहे पाच छेद एकोणावीस. हा काय झाला? लहान अपूर्णांक. आणि हा पण विचारला होता लहान अपूर्णांक म्हणजेच काय, ज्याचा अंश लहान तो मोठा अपूर्णांक आणि ज्यांचा अंश मोठा सॉरी छेद मोठा तो लहान अपूर्णांक, जेव्हा अंश सारखा असेल. सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहेत, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न विचारलाय लहान विचारलाय का मोठा विचारलाय, नीट समजून घ्या. विचारलेला आहे मोठा अपूर्णांक. काय विचारलाय मित्रांनो? मोठा अपूर्णांक. म्हणून कोणता मोठा अपूर्णांक आहे सांगा लवकर. याच्या ठिकाणी याच्यापैकी कोणतं योग्य उत्तर येईल? ज्याचा अंश लहान आहे तो मोठा आहे का, ज्याचा अंश मोठा आहे तो लहान आहे का? विचारा, प्रश्न चेक करा. काय शिकवलंय तुम्हाला तेच शिकवलंय जे कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर, खूप छान प्रकारे उत्तर, व्हेरी गुड सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर येत आहेत आतापर्यंत तरी योग्य उत्तर. खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे आतापर्यंत तरी सर्वांचे. खूप छान, योग्य उत्तर सर्वांचे. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येणार. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर, एकाचं सुद्धा चुकलं नाही. चेक करा याचं काय विचारलंय. याचा विचारलाय मोठा अपूर्णांक. मोठा अपूर्णांक म्हणजेच काय असतो मित्रांनो? सतरा छेद तेरा. हा काय झाला? मोठा अपूर्णांक, ऑप्शन क्रमांक ए. ज्याचा छेद लहान आहे तो मोठा अपूर्णांक येणार आणि ज्याचा छेद मोठा आहे तो लहान अपूर्णांक येणार. कळाला मित्रांनो? मोठा अपूर्णांक तुम्हाला सर्व काही फोड करून सुद्धा शिकवलं होतं. सर्वांचे योग्य उत्तर आले. काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात, पण आपण त्यांना प्रोत्साहन देऊया, कारण पुढील प्रश्न त्यांच्यासाठी खास आहे. त्यांचं योग्य उत्तर तुम्हाला ओळखायचं मित्रांनो. Very good. पुढील प्रश्न काय आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? विचार करा, नीट बघा, नीट चेक करा. मोठा अपूर्णांक विचारलाय का लहान अपूर्णांक विचारलाय? लहान विचारला असेल तर मोठा छेद आणि मोठा विचारला असेल तर लहान छेद. बघा, एवढं सगळे हिंट दिल्यानंतर सुद्धा काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकत होते, पण आता त्यांचे उत्तर बरोबर यायला लागले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देतात. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे आतापर्यंत तरी सर्वांचे योग्य उत्तर. Very good, very good, very good. Live chat मध्ये तुमचे सर्वजण मित्र सुद्धा बघत असेल, ते सुद्धा म्हणत असेल काय उत्तर देत आहे हे. आणि काही विद्यार्थी दिसतात जे वीस पंचवीस, ते विद्यार्थी दररोजचे लाईव्ह लेक्चर करतात, दररोज दररोज पेपर सुद्धा सोडवतात आणि बाकीचे सर्व विद्यार्थी पेपर सोडवतात. डिजिटल प्रश्नपत्रिका. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर आहे मित्रांनो तुमच्या सर्वांचं, खूप छान प्रकारे उत्तर. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान. आतापर्यंत तरी व्हेरी गुड सर्वांसाठी, सर्वांचे योग्य उत्तर आलेले सर्वांचे, खूप छान. बघूयात याचं योग्य उत्तर काय असणार आहे. याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहे. काय बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी. काय ऑप्शन क्रमांक डी? तर सॉरी पंचवीस प्रश्न आहे पंचवीस छेद पंधरा. हा काय झाला? मोठा अपूर्णांक. ज्यांचा छेद लहान तो मोठा, ज्यांचा छेद मोठा तो लहान. आता मला सांगा, तुम्ही याला भाग सुद्धा देऊ शकता, पाच त्रिक आणि पाच पाच पंचवीस, पण बाकीच्या संख्यांना सुद्धा भाग गेला पाहिजे ना. याला तुम्ही भाग देऊ शकता, याला तुम्ही इथं पाचने भाग गेला तर इथं तीन येईल, पाचने भाग गेला तर पाच येईल, पण याला जर भाग दिला तर ही एकच संख्या लागेल, पण बाकीच्यांना सुद्धा भाग गेला पाहिजे. आणि यांना बाकीच्यांना केव्हा भाग जाईल, जेव्हा तुम्ही सर्व संख्यांना भाग देईल तेव्हा तुम्ही यांचं संक्षिप्त रूप काढू शकता. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड उत्तर. हे खास त्या विद्यार्थ्यांसाठी प्रश्न होता जे विद्यार्थी प्रयत्न करण्यासाठी घाबरतात आणि त्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे या टायमाला. तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, चेक करा काय प्रश्न आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे आणि विचारलेला कोणती संख्या आहे, लहान विचारली का मोठी विचारली. प्रश्न नीट वाचा. प्रश्न विचारलेला आहे लहान अपूर्णांक. काय विचारलाय? लहान लहान अपूर्णांक कोणता आहे याच्यातील सांगा पटकन, पटकन बोला. याच्यातील लहान अपूर्णांक कोणता आहे, मोठा अपूर्णांक कोणता आहे? सर्वांसाठी व्हेरी गुड. आतापर्यंत तरी योग्य उत्तर सर्वांचं. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे, खूप छान. ओळखायचं आहे किती सोपा टॉपिक आहे, म्हणजे तुम्हाला सोपा आता जातोय. तुम्हाला सोपा का जातोय? कारण तुमचं बेसिक क्लिअर झालेलं आहे. विचार करा, जर हा उदाहरण जर हे बेसिक तुम्हाला शिकवलं नसतं तर तुम्ही भाग देत बसले असते, नंतर तुम्ही काढत बसले याचं योग्य उत्तर कोणता, लहान अपूर्णांक कोणता, मोठा अपूर्णांक. पण आता तुमचं बेसिक क्लिअर झालं म्हणून तुम्ही याचं उत्तर काही क्षणात काढू शकताय, काही क्षणातच. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, त्या सर्वांसाठी ज्यांचे सर्वांचे योग्य उत्तर आलेले आतापर्यंत. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. व्हेरी गुड. बघूयात याचं योग्य उत्तर काय असणार आहे. तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलंय. कोणतं याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक सी, काय तेहतीस छेद बारा, तेहतीस छेद बारा याचं योग्य उत्तर असणार आहे. लहान अपूर्णांक म्हणजेच काय, ज्याचा अंश लहान, अंश समान असताना ज्याचा छेद लहान तो मोठा अपूर्णांक, ज्यांचा छेद मोठा तो लहान अपूर्णांक. आता सांगा बारा पेक्षा कोणता अंश, कोणता छेद मोठा दिसतोय का? नाही दिसत आहे ना, म्हणूनच तो लहान अपूर्णांक आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न विचारला आहे बघा, थोडासा कन्फ्युजनचा प्रश्न आहे. व्हेरी गुड, आपली टीम सुद्धा चांगल्या प्रकारे उत्तर काढत आहे. व्हेरी गुड टीम साठी सुद्धा प्रश्न थोडेसे कन्फ्युजनचे देतात ते, पण कितीही कन्फ्युजनचा प्रश्न दिला तरी हे विद्यार्थी योग्य उत्तर देतात. कोणते? तुम्हीच योग्य उत्तर देता मित्रांनो तुम्ही. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून. पोलीस भरतीला सुद्धा तुम्ही योग्य उत्तरच देणार आहात, कारण आपण एक स्टेप बाय स्टेप पुढे जातोय. एक खट्ट्या तुम्हाला एकाच लेक्चरमध्ये पूर्ण अपूर्णांक धडा संपवून फिनिश करायचं नाही, तसं आम्ही करू शकत नाही का? प्रत्येक टॉपिकचे दोन दोन उदाहरण घेतले की सर्व संपला, दोन तासात पूर्ण धडा, पूर्ण धडा प्रकरण, पूर्ण प्रकरण फिनिश. पण एक एक टॉपिक क्लिअर करत गेल्याने तुम्हाला परत परत शिकण्याची गरज नाही. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. याचं योग्य उत्तर तेच असणार आहे. कोणतं? जे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर दिलंय त्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, तेच याचं योग्य उत्तर आहे. कोणतं? ऑप्शन क्रमांक काय असणार आहे? बी. ऑप्शन क्रमांक बी काय असणार आहे? सत्तावीस छेद बारा काय आहे? मोठा पूर्णांक.
सत्तावीस छेद बारा काय आहे? मोठा अपूर्णांक. आणि तेहतीस छेद बारा काय आहे? लहान अपूर्णांक. छेद समानच आहे पण अंश वेगळा आहे असं काही नाही. अंश आता आपला टॉपिक चालू आहे, अंश समान आणि छेद वेगळा वेगळा, पण याच्यापेक्षा लहान मोठेपणा ओळखण्यासाठी तुम्हाला जे शिकवलंय तीच पद्धत इथं वापरायची. कोण प्रत्येक उदाहरणामध्ये तीच पद्धत वापरायची तुम्हाला. खूप छान. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, तिकडे बघा आणि त्याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये काही विद्यार्थ्यांनी द्यायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. व्हेरी गुड मित्रांनो, हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमचं येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन हे पक्क झालं पाहिजे. खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. आतापर्यंत तरी एकाचं सुद्धा म्हणजे काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात, ते घाईघाईमध्ये चुकतात, पण चुकू नका मित्रांनो. प्रश्न नीट वाचा, ऑप्शन नीट क्लिक करा, ऑप्शन चेक करा. सर्वांचे योग्य उत्तर येतात मित्रांनो, <clears throat> सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी व्हेरी गुड. खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देतात. सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप छान, खूप छान उत्तर आहे मित्रांनो. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे. आणि हे विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये उत्तर देतात. का देतात? कारण हे दिवसभर प्रॅक्टिस करतात, दिवसभर अभ्यास करतात या टॉपिकवर, त्यांना माहिती आहे मागील लेक्चर जर हे झाले तर ह्याच्या पुढचं लेक्चर हेच असणार आहे. आणि यांच्याकडे स्मार्ट नोट्स आहे, हे स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात, मोठे मोठे पुस्तक वाचत बसत नाही. काही विद्यार्थी घाबरतात उत्तर देण्यासाठी, पण हे विद्यार्थी घाबरतात का? प्रश्न पाहिला का नाही पाहिला, या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर असतात. हे स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. नोट्स मध्ये सर्व काही बारकाईने लिहिलेलं आहे, जे पुस्तकीय भाषा नाही तर नैसर्गिक भाषा आहे. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे आणि त्याचं योग्य उत्तर तेच असणार आहे जे सर्व विद्यार्थ्यांनी दिले, जे तुम्ही उत्तर दिले तेच योग्य उत्तर आहे मित्रांनो. काय उत्तर आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय ऑप्शन क्रमांक आहे तर चोपन्न छेद अकरा याचं योग्य उत्तर असणार आहे लहान अपूर्णांक. चोपन्न छेद अकरा याचं योग्य उत्तर असणार आहे लहान अपूर्णांक. सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड. टॉपिक तुम्हाला सोपा वाटतोय आता. का सोपा वाटतोय? कारण तुमचं बेसिक क्लिअर झालंय. बेसिक क्लिअर झालं नसतं तर हा टॉपिक खूप कठीण आहे. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलाय, बघून घ्या. त्याचं योग्य उत्तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्या. सर्वांचे योग्य उत्तर आलेच पाहिजे. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करा तुम्ही लवकर. चेक करा, चेक करून तर बघा तुमचं योग्य उत्तर येत आहे का नाही येते. चेक करा.
व्हेरी गुड मित्रांनो, बघा प्रश्न आला का नाही आला, विद्यार्थी योग्य उत्तर द्यायला सुरुवात सुद्धा करतात. का करतात? कारण हे चांगल्या प्रकारे अभ्यास करतात, दिवसभर अभ्यास करतात आणि तुमचं शंभर टक्के मेहनत सक्सेसफुल होणार मित्रांनो. तुम्ही तुमची मेहनत तुम्हाला कामात पडेल. तुम्ही जी मेहनत करतात आज ते तुम्हाला उद्या यशस्वी ठरवणार आहे. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत. व्हेरी गुड, खरंच खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचेच योग्य उत्तर आले आता. खूप छान प्रकारे उत्तर दिलं मित्रांनो. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की सर्वांचे योग्य उत्तर आले पाहिजे. एक सुद्धा प्रश्न तुमचा चुकला नाही पाहिजे. पोलीस भरतीला एक सुद्धा प्रश्न महत्वाचा असतो. तर सर्वांचे योग्य उत्तर आहे तेच याचं योग्य उत्तर आहे. काय उत्तर याचं बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय याचं योग्य उत्तर असणार आहे दहा छेद नऊ. काय मोठा पूर्णांक दहा छेद नऊ असणार आहे याचं योग्य उत्तर, मोठा पूर्णांक. कळालं? जेव्हा अंश सारखा असेल, जेव्हा काय, जेव्हा अंश सारखा असेल, नीट समजून घ्या लहान मोठेपणा ओळखताना, जेव्हा जेव्हा अंश मोठा आणि छेद लहान. याच्यावरून काय समजलं मित्रांनो तुम्हाला? ज्यांचा अंश मोठा असतो त्याच्यामध्ये तो मोठा अपूर्णांक कधी ठरतो? जेव्हा त्याचा छेद समान असेल, छेद समान असताना. कळालं? ज्याचा अंश मोठा आणि लहान, आपलं ज्यांचा ज्यांचा अंश मोठा असेल, अंश मोठा असेल तेव्हा छेद समान असताना तो मोठा पूर्णांक ठरतो. आणि जेव्हा अंश समान असताना ज्यांचा छेद लहान असेल तो मोठा पूर्णांक ठरतो. मोठा अपूर्णांक कसा ओळखता तुम्हाला समजलं का मित्रांनो? नीट समजून घ्या. ज्यांचं लेक्चर मागील झालं नाही त्यांच्यासाठी खास समजवतोय. बघा, जेव्हा पाच छेद पंचवीस असेल आणि पाच छेद पाच छेद दहा असेल, हे काय झालं? अंश समान आहे ना? अंश समान असतात तेव्हा हा संख्या लहान येणार, म्हणजे मोठी येणार. ही संख्या लहान येणार, त्याचा आता तुम्हाला करणार हे छेद लहान आहे, हे अंश समान आहे, तेव्हा काय असतं मित्रांनो, ही संख्या काय येणार? ही संख्या मोठी येणार आणि ही संख्या काय येणार? लहान.
पण पण काय मित्रांनो, जेव्हा पंचवीस आणि दहा आणि पाच, जेव्हा छेद समान असेल, काय बोललो मी, जेव्हा छेद समान असेल तेव्हा याच्यापेक्षा विरुद्ध बाजू असेल, म्हणजेच काय मित्रांनो, तेव्हा ही लहान संख्या असते मोठी आणि मोठी संख्या असते लहान. I am P टाका, तुम्हाला कळायला पाहिजे, कन्फ्युजनचा विषय आहे म्हणून नीट समजावं लागतं तुम्हाला सर्वांना. आणि हे सर्व काही आपल्या नोट्स मध्ये दिले, जाणून घ्या. जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे अजून आपल्या स्मार्ट नोट्स नाहीये, स्मार्ट नोट्सचा फायदा काय जाणून घ्या. हे विद्यार्थी आहेत जे कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर देतात, का देतात? ह्यांच्याकडे पुस्तक आहे असा काही विषय का? त्यांच्याकडे आहे स्मार्ट नोट्स जे तुमच्या स्क्रीनवरती येत असतात नेहमी. या स्मार्ट नोट्सचा जर तुम्ही अभ्यास केला, या स्मार्ट नोट्स मधून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. तुम्ही आरामशीर नाईन्टी प्लस पेपर काढणार. ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव मार्कांचा पेपर काढतात हे विद्यार्थी. लेक्चर संपल्यानंतर जो शंभर मार्कांचा तुम्हाला डिजिटल प्रश्नपत्रिका दिली जाते, लेक्चर संपल्यानंतर लगेच शंभर मार्कांचा पेपर आहे आपल्याकडे, आपल्या ग्रुपवरती लगेच येणार. त्यामध्ये हे सर्व काही प्रश्न आहेत, हे सर्व काही प्रश्न येत असतात आणि ते विद्यार्थी ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर पैकी शंभर मार्कांचा सुद्धा मिनिट लावतो आपण, कारण विद्यार्थी मार्क मारतात पाडतातच तेवढे. कॉम्पिटिशन खूप जबरदस्त आहे, लक्षात ठेवा. हे जे तुमच्या स्क्रीनवर दिसतात हे सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे, तुमच्या स्क्रीनवर येत असतात. गणिताची नोट जर तुम्ही घेतली तर गणिताचे सर्व टॉपिक त्याच्यामध्ये येईल, सर्व प्रकारचे गणित त्याच्यामध्ये सोडवलेले आहे. तुम्हाला गणितासाठी कोणतेच पुस्तक घेण्याची गरज नाही, कोणते पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. मराठी व्याकरणचे सुद्धा तसे आहे, जीकेचे सुद्धा तसे, बुद्धिमत्ताचे सुद्धा तसे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सर्व काही आपल्याकडे अवेलेबल आहे. या नोट्स तुमचे यशस्वी गुरुकिल्ले ठरणारे, हे या नोट्स तुम्हाला यशस्वी करणारे, लक्षात ठेवा. आम्ही स्वतः या नोट्स मधून अभ्यास करून पोलीस झाले, लक्षात ठेवायचं. नोट्स खूप जबरदस्त आहे. आमच्या संपूर्ण टीमने एकावन्न जणांची टीम आहे आपली, एकावन्न जणांची, fifty one toppers, fifty one टॉपर्सने मिळून या नोट्स बनवलेल्या आहे. या नोट्स तुमचे यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं. या नोट्सच्या बाहेरचं काही जाणार नाही, फक्त नावं चेंज होतील, आकडे चेंज होतील, पण सर्व काही सेम टू सेम असणार आहे. लक्षात ठेवायची माझी गोष्ट आणि जाणून घ्या. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचंय, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. हे कशा प्रकारे मिळू शकता तुम्ही जाणून घ्या. एक छोटीशी प्रोसेस आहे, ती छोटीशी प्रोसेस म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल जे तुम्ही आता पाहत आहात. या चॅनलला काय करायचं तुम्हाला, या चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचंय, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या, या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. हा स्क्रीनशॉट तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात.
मोफत. चला भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आता या टॉपिकवर, अपूर्णांक या टॉपिकवरती शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका, जबरदस्त प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे. लगेच भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.